नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत राहुल धुलप. MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी आलेलो आहे National Gallery of Modern Art येथे. फ्रेंच चलनी नोटांचं अनोखं प्रदर्शन आज आपण इथे बघणार आहोत. एकेकाळी फ्रान्सच्या दैनंदिन व्यवहारामध्ये ज्या फ्रेंच नोटा वापरल्या जायच्या त्यांचा इतिहास नेमका काय आहे, त्यातली विविधता नेमकी कशी आहे, हे आज आपण या प्रदर्शनाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग.
नमस्कार, अ, माझं नाव रुक्मिणी डहाणूकर आहे आणि अम, हे माझं प्रदर्शन titled Beyond Face Value French Banknote Designs Around the World सध्या एन जी एम एमध्ये आहे. पण त्याची एक्झॅक्टली कल्पना किंवा इन्स्पिरेशन काय होतं, let me take you through that story. तर ॲक्च्युली वीस वर्षापूर्वी I wrote a master's thesis आणि त्याच्यामध्ये मी अशी कल्पना धरली की currency is not just medium of exchange but also a medium of communication. आणि त्या एका पॉईंटवरनं मी आतापर्यंत गेले वीस वर्ष वेगळ्या अकॅडमिक कॉन्फरन्सेस किंवा कॉलेज मीट्स, गॅदरिंग्समध्ये मी या विषयावर बोलत आहे. अ, मला असं वाटतं की we all use money, it's very special to us, पण not to many people, म्हणजे आपल्यापैकी फार क्वचित किंवा फार कमी लोक ॲक्च्युली नोटीवर काय आहे हे बघण्याचं अं, म्हणजे एफर्ट किंवा टाईम किंवा काही त्यांना ती कल्पनाही येत नाही. आणि मला वाटलं की एवढ्या सगळ्या सुंदर बँकनोट्स आहेत अख्ख्या जगभरात आणि किती सुंदर डिझायनर्सनी काय काय वेगळ्या कल्पना टाकल्या त्या बँकनोट्सवर आणि कोणी त्यांच्यावरती बघत नाही, हे that's not fair. In fact मी जेव्हा फ्रेंच बँकनोट्स बघायला लागले तर I was so impressed with the entire gallery की मला वाटलं these are just not banknotes but they are also artworks. And that has been the inspiration for this exhibition called Beyond Face Value, because I think the value of the banknote is much more beyond just its economic value. तर माझं पुस्तक लिहिताना मला असं वाटलं की I should also collect all these banknotes, कारण बँकनोट्स एकदा हातात घेतल्यावर त्यांचं एक वेगळं असेसमेंट, इव्हॅल्युएशन, ऑब्झर्वेशन आणि एक अ, आपण मोस्टली ह्युमन्स असे असतो, टॅक्टाईल असतो, आपल्याला टच फील वगैरे हातात आलं की गोष्ट अजून जास्त आपल्याला जवळची आणि आपुलकी वाटते. तर मी या सगळ्या बँकनोट जेव्हा कलेक्ट केल्या, फ्रेंच बँकनोट स्पेशली, तर मला त्याच्यात असे सहा पॉइंट्स वाटले की संपूर्ण फ्रेंच बँकनोट गॅलरीमधनं ह्या हे सहा पॉइंट्स होते जे कॉमन मला दिसले across all of the banknotes. तर let me take you through that. एक आहे की the human form.
The way they have all the artist have recreated the human form, especially अशी नोट घेतली आहे ज्याच्यामध्ये एक पुरुष आहे, बाई आणि लहान पोरगी पण आहे का पोरगा आहे. But you can see that all of them त्यांचे जे त्यांची स्टाईल, त्यांची स्टॅन्स आणि त्यांचं जे ओव्हरऑल ड्रेसिंग अप ते फारच ब्युटिफुली आहे केलं आहे, रेंडर केलं आहे, just like all the typical French artist through the romanticism period of French art. मग एक आहे की बेअर अँड बोल्ड, म्हणजे आता ह्युमन नॉर्मली बेअर बॉडी बघितली की normal human beings feel a kind of connection. I mean, it's not only about the exposure, but it is about the fact that somebody is lying bare, म्हणजे is being completely honest and open. So त्या हेतूनी आधीपासून वेगळ्या आर्टिस्टनी पण ह्युमन बिंग्सना त्या फॉर्मनी ड्रॉ केलंय, म्हणजे आपल्याला एक त्यांच्याबरोबर एक असं प्रॉक्सिमिटी किंवा एक आपुलकी वाटली. तर तेच तोच तो आयडिया होता का कॉन्सेप्ट होता which was used in art, ते most of the French artist आणि एनग्रेवर्सनी त्यांच्या बँक नोट्सवर यूज केला. ते you will see it across the gallery also. The third point is which I call bank note story boards. आता बँक नोटचं काय असतं, एक फ्रंट साईड असते आणि एक बॅक साईड असते. पण फ्रेंच बँक नोट्समध्ये त्यांनी ते कनेक्ट केलंय, म्हणजे असं नाही की एक वेगळा विषय एका साईडला आहे का एका कोपऱ्यात आहे आणि दुसरा विषय. So that is why story boards. आता ही बँक नोट बघा फ्रेंच वेस्ट आफ्रिकामधनं, ऑन the front तुम्हाला ते हंटर्स दिसतात, ते जाऊन they are going for the hunting thing, आणि बॅकवरती त्यांनी दाखवलंय की त्यांचे हंट समाप्त झाले आहे and they have caught a deer in this case. So there is a connection to the front and the back. Uh, the other thing is, which I thought was very interesting, is front and back mirroring. म्हणजे फ्रंट बँक नोट ही आहे फ्रंट साईड, ही बॅक साईड आहे. आता हे समजून घ्या, नाईन्टीन ट्वेंटीज आणि थर्टीज किंवा फॉर्टीजमध्ये एनग्रेवर्स आणि आर्टिस्टचे एवढे आधी तर अगदी डिटेल्ड आर्टवर्क आहे हे. त्याच्यामध्ये तुम्ही एक साईड करा, बॅक पाठची साईड एक्झॅक्टली त्याचं मिरर इमेज बनवणं, ते म्हणजे it is just a unbelievable technical skill and competence. आजकाल कसं आहे, आपण जेव्हा फोटो घेतो, फ्लिप it, mirror it, असं काय नव्हतं तेव्हा. ते ऍक्च्युली फिजिकली ड्रॉ करायचे आणि जे काय फ्रंटवर होतं त्याचं एक्झॅक्ट मॅचिंग बॅकवर होतं, ते एनग्रेवर करायचे, मग त्याच्या प्लेट्स बनायच्या, मग प्रिंटिंग प्रेसवरती पण ते परफेक्टली मॅच करायचे. So the technical competence was also matching the artistic competence, and that is why overall तुम्ही बघाल की this French banknote gallery is extremely beautiful, कारण सगळ्या लेवल्सवर त्यांचे अटेन्शन टू डिटेल आणि एक्सपर्टीज आपल्याला दिस उठून दिसते.
तर आता दोन हजार दोनपासनं फ्रान्सच्या banknotes are not in circulation anymore. तिथे कॉमन करन्सी युरो, युरोपियन एक युरो म्हणून कॉमन करन्सी आहे. पण फ्रान्समध्ये जे कॉईन्स आहेत त्यांच्यावर तीन फ्रेंच इमेजेस का डिझाईन्स अजून आहेत. म्हणजे that is the last window into French culture. तर एक कॉईन आहे ज्याच्यावर एक डिझाईन आहे, सॉरी तीन कॉईन्स आहेत असे, पण तीन डिझाईन्स आहेत. त्याच्यावर एक आहे Marianne, who is like Bharat Mata of the French allegorical nation. दुसरी आहे on the French motto which is equality, liberty and fraternity, ती तुम्हाला दिसेल. आणि तिसरी आहे of Marianne as a sower. तीही it's quite an interesting image, कारण it is like the French motherland but as a farmer who is sowing the fields. म्हणजे ती आणि ते जे रेप्रेझेंटेशन होतं ते फ्रेंच रेव्होल्युशनमध्ये फारच इम्पॉर्टंट आणि सिग्निफिकंट होतं. तर हे तीन इमेजेस अजून फ्रेंच कॉईन्सवरती तुम्हाला दिसून येतील. तर माझी कल्पना on the curation was that I will take these three images that represent France today in the greater landscape of Europe, but these three images that showcase France, and that should be the starting point of the curation of my exhibition. तर नॉर्मली काय आहे की बँक नोट्स किंवा कॉईन्सवरती काही असेल प्रदर्शन किंवा लेख किंवा काही पुस्तक, तर ते क्रोनॉलॉजिकली असतं, म्हणजे पहिली सिरीज, दुसरी सिरीज, तिसरी सिरीज. वेरॅज माझ्या क्युरेशन म्हणजे माझे क्युरेटरी कॉन्सेप्ट वेगळा आहे. I want to look at it thematically. म्हणजे मेरियानचा इम्पॉर्टन्स काय होता फ्रान्समध्ये हे वेगळ्या वेगळ्या त्यांच्याच नोटांवरनं मी अक्रॉस टाईम दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर let's go to one example of Marianne in the gallery. तर आता मेरियान is depicted इथे on a bank on a note from Bank of France आणि जी फ्रान्समध्ये सर्क्युलेट होत होती. तर इथे दाखवलं आहे Marianne as an ordinary French woman, पण तिचं हेअरस्टायलिंग वगैरे बघा, ऑलिव्ह ब्रांच आहे आणि तिच्या हातात एक अथिना ऑगस्टिनी म्हणून एक जो जुना डेपिक्शन ऑफ अथिना आहे, which is a goddess of war and victory. आता हा ह्या इमेज तुम्ही जरा क्लिअरली बघा, याच्यात तिचा प्रोफाईल आहे. Turn to this image, it is the same depiction of Marianne but not a side image, a front image. आणि ही नोट आहे ही फ्रान्स बँक ऑफ फ्रान्सनीच केलेली under Bank of Indo China, पण image of Marianne is the same. आता सं अंदाजे सेम टाईमला दोन्हीही नोट्स सर्क्युलेशनमध्ये होत्या. जी पहिली होती ती फ्रान्समध्ये होती आणि जी दुसरी होती ती इंडो चायना म्हणजे French overseas territories of Laos, Cambodia आणि व्हिएतनाममध्ये सर्क्युलेट होती.
पण आयडिया तीच होती की मेरियानचं जे रेप्रेझेंटेशन आहे ते दोन्ही जागेंवरती सेम आहे, तरीही वेगळं वेगळं आहे. तर that is I thought was a very good juxtaposition during my curate curatorial concept की त्या दोन नोटा एका बाजूला बाजूबाजूला असल्या तर म्हणजे सगळ्यांना त्याचा आनंद किंवा त्याची जी कल्पना होती डिझाईनची त्याचं they can get the most of it and enjoy it. आता फ्रान्स आणि इंडियामध्ये एक कनेक्शन पॉईंट आहे जे आजही आपल्याला दिसतं, which is the Union Territory of Pondicherry. ती फ्रान्सची ओव्हरसीज टेरिटरी होती आणि जेव्हा अजून फ्रेंच तिथे ऑक्युपेशन होतं तेव्हा त्यांनी ही bank note with the Governor General Dupleix छापलेली. आणि ह्याच्या बॅकवर तुम्ही बघाल की Tamil मध्ये लिहिलं आहे की बँक ऑफ इंडो चायना आणि फिफ्टी रुपीज. आता ही तुम्हाला फार इंटरेस्टिंग वाटेल कारण ही हा हे सेम डिझाईन का सेम आर्टवर्क ही ही नोटीचं बॅक रिव्हर्स साईड आहे, फ्रंट साईड तुम्हाला इथे या पुस्तकात दिसेल. तर ही डिझाईन जी आहे ती सेम होती across Pondicherry as well as across the rest of Bank of Indo China, जी तुम्हाला इथे दिसेल. डिझाईन किंवा आर्टवर्क सेम आहे, फक्त कलर वॉश वेगळा होता. आणि इथे त्यांनी रुपीज ठेवले because that was the currency, आणि इथे त्यांनी पी एस थ्री ठेवलेत कारण that was the currency of this region. पण बेसिकली डिझाईन सेम होती, वेगळा कलर होता आणि जे त्याच्यावरती डिनॉमिनेशन किंवा एक्सप्लेनेशन होतं ते लोकल लँग्वेजमध्ये होतं. तर हा एक छोटासा what I could say is a intersection between France and India की आपल्याला एका फ्रेंच इश्यूड बँकनोटवर Tamil मध्ये आपली स्क्रिप्ट आणि पन्नास रुपयांचं एक रेफरन्स किंवा एक छोटीशी कॉमन पॉईंट बिटवीन इंडिया आणि फ्रान्स हे पण या प्रदर्शनात तुम्हाला दिसायला मिळेल. आणि हे तुम्ही येऊन व्हिजिट करा, तुम्हाला खरंच एन्जॉय होईल to see all these different bank notes. अशी इच्छा आहे की तुम्ही ॲक्च्युली इथे येऊन प्रत्यक्ष ही एक्झिबिशन बघा, या नोट्स बघा, एन्जॉय करा आणि तुम्हाला दिसेल की what the beauty of French bank notes is. Exhibition आहे चोवीस एप्रिलपर्यंत National Gallery of Modern Art मुंबईमध्ये. तर तुम्ही प्लीज सगळेजण या आणि बघा की नोटांची value is much beyond its face value. Thank you.
मंडळी, लहानपणापासून आपल्याला सांगितलेलं असतं की पैसे जपून वापरा, पैसे वाचवा. पैशाचा हा सगळा भौतिक व्यवहार आपण आपल्या अवतीभोवती बघत असतो, पण त्याच पैशाची निर्मिती ज्या वेळेला होते त्यावेळेला त्याच्या मागे किती वेगवेगळ्या प्रकारचे ऐतिहासिक संदर्भ असतात हे आज आपल्याला या फ्रेंच नोटांच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून बघायला मिळालं. त्या इतिहासाला असणारे वर्तमानातले संदर्भ रुक्मिणी डहाणूकर ह्या ज्या ते ज्यांनी या सगळं संशोधन केलेलं आहे त्यांनी अत्यंत खुबीने आपल्याला उलगडून सांगितलं. फ्रेंच नोटांचं प्रदर्शन आपल्याला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि साहित्य कला संस्कृतीच्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.